सोलापूर शहराला नियमित पाणीपुरवठा होण्यासाठी सूचना व्हावेत, आमदार देवेंद्र कोठे यांचे विधानसभेत औचित्याच्या मुद्द्याद्वारे मागणी. सोलापूर शहराला उजनी ते सोलापूर असे दुहेरी पाईपलाईनचे काम अनेक वर्षांपासून संथगतीने सुरू आहे. यामुळे उजनी धरण सोलापूर जिल्ह्यात असून सुद्धा सोलापूर शहराला आठवड्यातून एकदा पाणीपुरवठा होत आहे. यासाठी महापालिका प्रशासन कुठेतरी कमी पडत असताना दिसत आहे. सरकारच्या द्वारे महापालिकेला सूचना देऊन हे काम लवकरात लवकर पूर्ण होऊन सोलापूर शहराला नियमित पाणीपुरवठा होण्यासाठी सूचना व्हावेत, अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी 17 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12:15 वाजण्याच्या सुमारास विधानसभेत औचित्याच्या मुद्द्याद्वारे केली.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. सोलापूर शहराला उजनी ते सोलापूर असे दुहेरी पाईपलाईनचं काम अनेक वर्षापासून संथ गतीने सुरू आहे. यामुळे उजनी धरण सोलापूर जिल्ह्यात असून सुद्धा सोलापूर शहराला आठवड्यातून एकदा पाणी पुरवठा होत आहे. यासाठी महापालिका प्रशासन कुठेतरी कमी पडताना दिसत आहे. 110 किलोमीटरपैकी 106 किलोमीटरचं काम पूर्ण झालेलं आहे. केवळ 4 किलोमीटरचं काम प्रलंबित असताना देखील हे काम पूर्णत्वास होत नाहीये. त्याचबरोबर महापालिका प्रशासनाच्या वतीने शहराला आज आठवड्यातनं एकदा पाणी दिलं जातं. मागील अनेक वर्षापासून दुहेरी पाईपलाईन पूर्ण झाल्यानंतरनं रोज किंवा एक दिवस आड पाणी होईल असं महापालिका प्रशासन सांगत असताना आज त्या जलशुद्धीकरणाची केंद्राची जागाच महापालिकेने अद्याप ताब्यात घेतलेली नाही. अनेक ठिकाणी नॅशनल हायवेमुळे जागा ताब्यात घेतली नाही. अशा अनेक अडचणीमुळे हे काम प्रलंबित राहत असल्याचं महापालिका प्रशासन सांगत आहे. मी सरकारच्या द्वारे महापालिकेला सूचना देऊन हे काम लवकरात लवकर पूर्ण होऊन सोलापूर शहराला नियमित पाणी पुरवठा होण्यासाठी सूचना व्हावेत अशी या औचित्याच्या मुद्द्याच्या द्वारे विनंती करतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.